जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे कातरखटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे आषाढी एकादशी निमित्त भव्य दिव्य विठ्ठल केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या मोजे कातरखटाव मैदानामध्ये अनेक रथी महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पाहताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या या विठ्ठल केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका हरण्या सहाशे बावीस व छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आपल्याला गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, पिस्टन बावीस अकरा आपल्याला गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहामध्ये पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, अंबरनाथचा बादल आपल्याला गट क्रमांक बेचाळीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये किंवा गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातमध्ये पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, बादशाह पन्नास पन्नास आपल्याला गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक चारमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्याच्या नावाने देखील गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक एकमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे गट क्रमांक दहामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्या आपल्याला पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर आपल्याला गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक सातमधून पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या नावाने देखील गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक एकमध्ये व गट क्रमांक चाळीसमध्ये तास क्रमांक आठमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे गट क्रमांक पंधरामध्ये किंवा गट क्रमांक चाळीसमध्ये आपल्याला विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, खरसुंडीचा बब्या आपल्याला गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक एकमध्ये पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ ढुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरच्या नावाने गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक सातमधून चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व पेलवान अभिजित पवार फलटण यांच्या पंचम हिंद केसरी सर्जाच्या नावाने गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक तीनमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे गट क्रमांक पंचवीसमध्ये किंवा गट क्रमांक एकवीसमध्ये सर्जा आणि बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, जास्ती करून आपल्याला गट क्रमांक एकवीसमध्येच सर्जा आणि बकासूर पळताना दिसू शकतात. तसेच मित्रांनो, कळंबीचा शंभू व शाकीर पठाण यांचा चिमण्या आपल्याला गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये किंवा गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, मानगरच्या वादळच्या नावाने देखील गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक आठमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे गट क्रमांक चोवीसमध्ये आपल्याला मानघरचं वादळ पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, साखरवाडीच्या बावऱ्याच्या नावाने देखील गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक सहामधून चिठ्ठी निघाली आहे, त्यामुळे साखरवाडीचा बावऱ्या आपल्याला गट क्रमांक पस्तीसमध्ये पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक एकमधून घरणिकीच्या राजाच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे, त्यामुळे गट क्रमांक सद सदतीसमध्ये आपल्याला घरणिकीचा राजा पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक एकमधून मुरुमकरांच्या सुंदरच्या नावाने देखील चिठ्ठी निघाली आहे, त्यामुळे गट क्रमांक तेहतीसमध्ये मुरुमकरांचा सुंदर देखील आपल्याला पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, शिरसवडीच्या रायफलच्या नावाने गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक आठमधून चिठ्ठी निघाली आहे, त्यामुळे गट क्रमांक चौदामध्ये आपल्याला शिरसवडीची रायफल व कारुंड एक्सप्रेस चिक्या पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.